नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवर कोणी शेतकरी मित्र नवीन असेल लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा. आणि आजच्या या ब्लॉगमध्ये बघणार आहोत शेतकरी मित्रांनो की Soyabin हार्वेस्टर जर काढायचं असेल तर कशा पद्धतीने आपलं Soyabin असायला पाहिजे तेव्हाच आपण Soyabin काढू शकतो हार्वेस्टरने. आणि सोंगणीला बघा, आज आपण या पाच एकराच्या प्लॉटमध्ये आहोत. ह्या प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो आपला एम यू एस सहाशे बारा. तर या प्लॉटला आजच्या तारखेत झालेल्या आहे शेतकरी मित्रांनो एकशे अकरा दिवस पूर्ण कंप्लीट. तरीही आपलं Soyabin पाहिजे असं सोंगणीला आलं नाही आहे. पण आता पाणी सांगितलेलं आहे म्हणते, तर आपण पाण्याचे दिवस जाऊ देणार आहोत, नंतर हे काढणी करणार आहोत. आता शेतकरी मित्रांनो, तुमचे जर Soyabin सोंगणीला आले असेल, तुम्हाला जर हार्वेस्टरनं Soyabin काढायचं असेल तर आपलं Soyabin कसं असलं पाहिजे शेतकरी मित्रांनो सोंगणीला. बघा, आता ज्या शेतकऱ्यांना वाटतं आता मी Soyabin हार्वेस्टरनं काढत आहे, तर बघा आता हे Soyabin कसं आहे, डांगीला हिरवा आहे आणि याच्या शेंगा पूर्ण वाळलेल्या आहे. डांगीला हिरवा आहे आणि शेंगा वाळलेल्या आहे. बघा नव्वद टक्के शेंगा याच्या वाळलेल्या आहे आणि काहीच दहा टक्के शेंगा अशा आपल्या झाडाला हिरव्या दिसतात. हे बघा, ह्या अशा हिरव्या शेंगा दिसतात, या हिरव्या शेंगा आहे का नाही, हिरव्या पिवळ्या शेंगा ह्या आहे. पण आता नव्वद टक्के शेंग वाळलेली आहे आणि थोडंसं पिवळसर दिसते. तर तुम्हाला असं Soyabin हार्वेस्टरनं केव्हा काढायचं, दुपारून तुम्हाला काढू शक काढू शकता शेतकरी मित्रांनो. जर तुम्ही आता हे Soyabin काढलं, बघा हे जर Soyabin काढलं, शेंगा पूर्ण चांबट आले आहे शेतकरी मित्रांनो. सकाळी जर तुमच्या शेतामध्ये जर तुम्ही ठरवलं का सकाळी आपण Soyabin काढून घेऊ, पण हे शेंग चांबट आलेली आहे. हे चांबट शेंग नाही का शेतकरी मित्रांनो व्यवस्थित निघत नाही हार्वेस्टरमधून. हे शेंगा तशाच सगळ्या शेंगा डाकायला लागतात आणि मागं जे हार्वेस्टरच्या मागं जे कुटार पडते त्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या शेंगा दिसतात. आणि हे जे हिरवी शेंग आहे, हिरवी शेंग जास्त मारते मग, कारण की या सोयाबीनला वजन राहते, मॉइश्चर राहते, म्हणून मशीनमधला जो फॅन आहे ते व्यवस्थित कुटार सफा करत नाही आणि थोडासा कचरा येतो. तर तुम्ही जर असं Soyabin तुम्हाला काढायचं असेल तर तुम्ही दुपारला काढा शेतकरी मित्रांनो. आणि थोडाफार पाला राहिला असेल तर ह्या पाला आपल्या सोयाबीनला टिकणार नाही, कारण की या पाल्यामध्ये कोणताच रस नाही आहे शेतकरी मित्रांनो, कोणताच रस नाही आहे. असा जर आपण असा गोयला तर कोणताच रस दिसत नाही. बघा हिरवट रस दिसत नाही. आणि कचरा असेल थोडाफार येलं गिलं असेल तिथे सफा करून घ्या, त्याचा कचरा त्याचा रस त्या कचऱ्याचा आपल्या सोयाबीनला टिकतो. पण ह्या सोयाबीनच्या पाल्याचा रस दिसत नाही. तुमचं जर नव्वद टक्के जर शेंगा वाळल्या असेल तर सोयाबीनच्या दुपारला काढा. आणि सोंगून जर काढायचं असेल तर बघा पाणी सांगितलं आहे म्हणते, कोण्या कोण्या भागात पाणी पडणार आहे, पण पूर्ण आपल्या महाराष्ट्रात काही पाणी राहत राहणार नाही आहे. पण थांबून जा शेतकरी मित्रांनो, पाणी जर आला आपण जर सोंगून काढलं तर ओलं होऊ शकते. तर तुम्ही असं Soyabin सोंगूनही काढू शकता. पहिल्या दिवशी सोंगणे, दोन दिवस वाहू देणे, हे Soyabin वाहू द्यावं लागते शेतकरी मित्रांनो. कारण की असं जर तुम्ही जर Soyabin सोंगलं सोंगू शकता तुम्ही, कारण की शेंगा पूर्ण वाळल्या आहे, फक्त डांगीला हिरवा आहे, फक्त मजुरी जास्त लागणार, कारण की एका दिवशी सोंगणं कमी होते, असं मजुराला सोंगायला त्रास जाते. पण जास्त दिवस झाले आहे, अजून किती दिवस वाट पाहणार आहे असं शेतकऱ्यांची चिंता वाढलेली आहे. परंतु आता जर असं Soyabin सोंगायचं असेल ना तुम्हाला तर दोन तीन दिवस थांबून जा, सोंगून काढायचं असेल तर, पण हार्वेस्टर तुम्ही काढू शकता. बघा अशा पद्धतीचं Soyabin. आणि बरेचसे शेंगा तुम्हाला व्हिडिओमध्ये वाळलेल्या दिसल्या असेल, म्हणजे जसं काही काढणीला आला आहे पण डांगीला अजूनही हिरवा आहे. थांबवू शकता, काढू शकता शेतकरी मित्रांनो. जर तुम्हाला अर्जंटमध्ये काढायचं असेल ना शेतकरी मित्रांनो तर तुम्ही ग्रामक झोन मारा. ग्रामक झोन मारून हे पूर्ण पाला गळून जाईल आणि हे पूर्ण जे हिरव्या डांगे आहे ह्या पण सोंगणीला येऊन जाणार शेतकरी मित्रांनो. आता बरेचसे शेतकऱ्यांचे Soyabin सोंगणीला यायचे शेतकरी मित्रांनो, अजूनही हिरवे आहे. याचं कारण आहे अजूनही जमिनीमध्ये ओलावा आहे आणि शेवट शेवट खूप पाणी आला, त्या कारणानं Soyabin जास्त दिवस घेत आहे. सोयाबीनचा कालावधी सोंगणीला नव्वद एकशे दहा दिवसात पूर्ण Soyabin सोंगायला येते, पण यावर्षी खूप लेट होत आहे. तर तुम्ही ग्रामक झोन मारून सोंगूनही काढू शकता आणि हार्वेस्टरनेही काढू शकता शेतकरी मित्रांनो. पण ग्रामक झोन जर तुम्ही मारलं तर हार्वेस्टरनंच काढा शेतकरी मित्रांनो, तर शेंगा फुटत नाही, लवकर काढणी हो काढणी काढून होते आणि सोंगूनही काढू शकता. ग्रामक झोन मारल्यावरही लवकर गंजी लागते. ज्या दिवशी सोंगलं, जिथलं सोंगलं तिथलं तुम्ही सोंगून गंजी मारू शकता. ज्या दिवशी सोंगलं त्याच दिवशी गंजी मारा, कारण की पाण्याचं वातावरण निर्माण होत आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये, तर पाणी जर आला तर आपलं Soyabin पिकाचं नुकसान होऊ शकते. हे बघा असं चांबट आलेलं आहे. आणि ज्या शेतकऱ्यांनी सकाळी ग म्हणजे गंजी लावली असेल, आता काळाच आहे बा सो Soyabin, तर दहा नऊ दहा अकरा वाजता गंजीला हात लावा शेतकरी मित्रांनो, कारण की गंजी ही चांबट येते, रात्री रात्रभर झाकून राहते, ते सरदावा पकडते, मॉइश्चर राहते वातावरणात, पहाटे पहाटे थंडी पडते, तर तर दुपारला काढा गंजी, दुपारपासून. कारण की बघा तुम्हाला अनुभव आला असेल, जसं सकाळी जर गंजी लावली तर चांबटपणा काळख मारते मशीनमध्ये, Soyabin बरोबर नाही निघत. मग जसजसं नऊ दहा वाजते, ऊन तपते, वातावरणात शेंगा Soyabin वाहते, तर Soyabin मशीनीमध्ये फरक पडते, Soyabin पॉश निघायला सुरुवात होते नाही का. तर चांबट Soyabin काढू नका. तर आता माझ्या सोयाबीनला तर एकशे अकरा दिवस झाले नाही का. आता मी जो वाटच पाहत आहो, हे असंच नॅचरल पद्धतीने आलं पाहिजे. जर याला जर मला लवकर काढायचं असतं तर मी ग्रामोक्झोन मारलं असतं. तर माझा ही विचार चालू आहे शेतकरी मित्रांनो, ग्रामोक्झोन मारावी की नाही मारावं. आपले नेक्स्ट व्हिडिओ येणारच आहे, या विषयावर पण बोलू. पण तुम्हाला मारायचं असेल तर तुम्ही मारू शकता शेतकरी मित्रांनो, लवकर येऊन जाणार आणि Soyabin काढून घ्या शेतकरी मित्रांनो.
बऱ्याचशा शेंगा आहे आणि ग्रामोक्झोन मारल्यावर तीन दिवसानं आपलं Soyabin पूर्ण वाहून जाते आणि लवकरच हार्वेस्टरद्वारे काढून घ्या, फास्ट शेंगा फुटणार नाही. जर तुम्ही ग्रामोक्झोन मारलं, जर सोंगणीला उशीर होत असेल तर ग्रामोक्झोन मारू नका शेतकरी मित्रांनो, कारण की मजुरी ही वेळेवर भेटत नाही. एकदा मजूर मिळालं की आपलं सोंगल्याशिवाय गंजी मारल्याशिवाय ते कुठं जाणार नाही. फक्त काय ग्रामोक्झोन मारल्यावर तीन दिवसानं चौथ्या दिवशी आपल्या शेतामध्ये मजूर आलं पाहिजे. पण हार्वेस्टरचं कसं असते शेतकरी मित्रांनो, समजा आता ज्या दिवशी आपण ग्रामोक्झोन मारू आणि दोन तीन दिवसानं जर आपण हार्वेस्टर सांगितलं तर हार्वेस्टर येणारच आहे आणि एका दिवसातच माल काढून देते. पण सोंगणीचं कसं आहे, तीन दिवसानं आपण ग्रामोक्झोन मारू, तीन दिवसानं मजूर येईल, अजून दोन तीन दिवस लागणार, त्याच्यात सोंगणीचा पिरियड जास्त जातो शेतकरी मित्रांनो, तर शेंगा फुटू शकते, तडकू शकते, कारण की ग्रामोक्झोननी पूर्ण ओलावा पूर्ण वाहून जातात शेंग आणि शेंग तडकू शकते, दिवस जास्त लागतात नाही का. तर ग्रामोक्झोन मारायचे असेल तर हार्वेस्टरनं Soyabin काढा. अशा कंडिशनचे Soyabin आहे शेतकरी मित्रांनो आपले सध्यास. तर तुम्ही सोंगले का? आता एका प्लॉटला तर मा एका प्लॉटला तर एकशे सोळा दिवस झाले आहे शेतकरी मित्रांनो, तरी पण तो हिरवाच आहे, युनिव्हेज आणि मालिका बराचसा पाला आहे. तर त्याच्यावर विचार चालू आहे शेतकरी मित्रांनो की ग्रामोक्झोन आहे उद्या किंवा परवा ग्रामोक्झोन मारून दोन तीन दिवसात हार्वेस्टरनं Soyabin काढून घ्या. तर आपले नेक्स्ट व्हिडिओ येतेच राहतील नाही, तुम्हीही आता काढून घ्या. जर तुम्ही Soyabin काढलं नक्की कमेंटद्वारे सांगा तुम्हाला किती उतारा आला एकरी. आता आपले व्हिडिओ येतच राहतील शेतकरी मित्रांनो, मी तो व्हिडिओ टाकणारच आहे मला किती झालं एकरी, काय झालं. तर ह्या व्हिडिओ जर आवडला असेल, माहिती आवडली असेल, नक्की लाईक सबस्क्राईब शेअर करा आपल्या चॅनलला आणि पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.